तर नमस्कार मित्रांनो, मी केतन शिगम, स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज चाललो आहे आम्ही मॅचला. तर आजचा ब्लॉग खूप धमाकेदार असणार आहे, तर बघा पुढे.
नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप धमाकेदार असणार आहे. तर मी मी असता वेळी काय चांगला ब्लॉग ब्लॉग करीन, तुम्ही बघा. ब्लॉग करीन चांगला, तर तुम्ही बघा.
तर आल्या आल्या चोर घुसल्या जांभी चोरायला. दुसरा चोर कुठे गेला? मेन चोर कुठे आहे? फोटोशूट चालू आहे. आयुष गाडी चष्मा घातला ना डोळ्यापेक्षा मोठा. तर आता आम्ही आयुषच्या शाळेमध्ये आलोय. आयुष काहीतरी लाकवतोय, आता काहीतरी बोलत होता.
आता आम्ही कबड्डीत एक नंबर काढलेला होता,
क्या क्या बात कर रहे हैं?
जिल्ह्यापर्यंत गेलेलो होतो. माहितीये काय तुला?
जिल्ह्यापर्यंत भाई, जिल्हा म्हणजे माहिती आहे का तुला? तालुके जिंकलाय का कधी?
माहिती आहे, जिंकलोय बा, जिल्ह्यात जाऊन जिल्हा शाळेतले ट्रॉफी दाखव काय?
हा हिनच मॅ शाळेत आता. हा चल दाखव दाखव ना, दिसल्या नाही ना,
चल चल दाखवतो, चल चल दाखवतो.
राहून दे.
मोठे एवढे नऊ नऊ तुझ्यापेक्षा पण मोठे आहे, समजलं काय?
आयुष समजली कशा
चल झूठा.
बाबा?
मोठी ट्रॉफी मारलेली, समजलं काय? समजलं ट्रॉफ्या ट्रॉफ्या
ट्रॉफी असत, ट्रॉफी की सन्मान चिन्ह.
ट्रॉफ्या बिफ्या काय तर देतात. एक मोठी ट्रॉफी एवढी
हे यंगस्टार आमच्या मुगरणवाडीचे तीन. हा हा मानू बॉडी दाखव, मानू बॉडी दाखव. अरे आयुष तू पण दाखव ना. आयुष तुझी दाखव. अरे नीट दाखव, टी शर्ट नीट वर कर, टी शर्ट वरती कर. हा वेद वेद तू पण तिघांची. हा मग आयुष काढून एकदा परत एकदा आयुष आयुष नीट नीट दाखव यार. असं ते असं सिक्स पॅक दाखव, सिक्स पॅक दाखव ना. तर बघितलं असेल तुम्ही आयुष आणि मॅनेजचे सिक्स पॅक एकदम प्रॉपर एकदम ब्रँड.
ए किती बघायच्या होत्या ना, बघ द्या आता, बघ द्या.
हा या आमच्या वेळीच्या आहेत.
तरी अजून मागचे दिसल्या नाही.
हा मग आमच्या वेळीच्या कुठे जाणून टाकलो की.
कबाडात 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 पेटीत भरून ठेवलेली आहेत.
हा कप हा तुमच्या
भुसा झाला, जगल्या जगल्या त्या.
टीमचे सर्व प्लेअर इथं वडापाव खायला आलेत. हा हा युट्यूबर आहे साईबाबा डेकर, सबस्क्राईब करा नसेल तर. करण धुर्ये आमचे कॅप्टन. हो वडापाव आम्हाला दे. आयुष्य आणि ना एक बॉल तीन वरची मॅच काढली होती सिक्स मारून, तिथं आम्ही ट्रॉफी मारली होती. अरे आमचे ओपनर बॅट्समन जरा गेम हो जरा इकडे बघा ना. संघाचे बेस्ट फिल्डर आदित्य मंचकर आमच्या <laughs> ब्लॉगमध्ये आहेत. बॉल सरपडी बॉल पण पकड पकडा येत नाही.
तरी तरी मॅच काढली होती आमची तिकडं मंदरूमध्ये. तर आता मॅचचं ठिकाण दाखवतो, चला पुढे. आले आले आमच्या ट्रॉफींचं दर्शन झाले. किती बघ ना साई, साई साई जरा वरती बघ ना.
वरती बघ साई, साई वरती बघ. साई, साई आधार कार्ड बघ तुझा लहानपणीचा फोटो.
गालव्या बोल. आणि आमचा बॅट्समन, हो हो मोबाईल बघ, पहिला मेसेज आलाय काय. शा तुझ्याकडनं अपेक्षा, पण तू शी. इकडं गेमिंगचा रूम चाललाय इकडं पबजीचा. संस्कार जरा इकडं असं हे कर ना. काय नाही राहून दे, तुझ्याकडनं अपेक्षा नाही. आमची मॅच हरवला रा,
आणि आम्हाला दाखव, आम्हाला दाखव, दाखव कसा दाखव ना.
जरा पण लाज नाही वाटत. एवढी मॅच हरवला ना तर मोबाईल मध्ये गुंतलेला बघ काय.
क्या बोलूं मैं इस पे, क्या बोलूं क्या अब मैं इस पे, मैं कुछ बोल ही नहीं सकता।
आता मॅच हरलाय, कुल्फ्या खाते सर्व कुल्फ्या. आमची सपोर्ट सिस्टीम हा असं पाठवून कोकाटणार आहे आम्हाला.
पण मॅचेस हरले, काय करणार? आमचा icon batsman, <laughs> icon batsman keeper.
क्या बोलू हो किपर. आणि पहिली मॅच आम्ही हरलो नसतो, परंतु हे बघ इकडे याने घालवले.
कोण नव्हता आणि आता बिलकुल.
तर मित्रांनो, आम्ही हरलेलो आहोत. आता नाराज होऊन आम्ही घरी जात आहोत आणि इथे ब्लॉग संपत आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद.
तर मित्रांनो आता आम्ही मॅच हरलोय, तर चला ब्लॉग इथेच थांबवतो. पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटू.